Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
न्यायालयाच्या हस्तक्षेपानंतर निवडणूक आयोगाने राज्यातील अनेक ठिकाणच्या निवडणुकांना स्थगिती देण्यात आलेली होती आणि त्या ठिकाणच्या निवडणुका मतदान प्रक्रिया आज पार पडणार आहेत. अमरावती जिल्ह्यातील एकमेव असलेल्या अंजनगाव सुर्जीमध्ये देखील आज पा-, आज मतदानाला सुरुवात होणार आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो, या ठिकाणी मतदान केंद्रावर मी सध्या आलेलो आहोत. अंजनगाव सुर्जी नगर परिषदेसाठी मतदान होणार आहे आणि मतदान सुरू होण्यापूर्वीचं मॉक ड्रिल या ठिकाणी केलं जात आहे. निवडणूक विभागाचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी आहे आणि पक्षांचे प्रतिनिधी या ठिकाणी आहेत. ई व्ही एममध्ये जर आपण बघितलं तर त्यांना माहिती दिल्या जात आहेत. अ, मतदान कोणाला केलं तर कोणाला मतदान दिसतं अशी संपूर्ण माहिती या ठिकाणी निवडणूक विभागाच्या अधिकाऱ्यांच्या वतीनं दिली जात आहेत. मतदानाची पूर्ण तयारी जी आहे ती झालेली आहे. साधारणतः साडेसात वाजता जे आहे ते मतदान प्रक्रिया सुरू होणार आहे, मतदान सुरू होणार आहेत. अ, अंजनगाव नगर परिषदेसाठी जर आपण पाहिलं तर एक नगराध्यक्ष आणि अठ्ठावीस सदस्यांसाठी जे आहे ते, अ, निवडणूक, अ, प्रक्रिया आज पार पडणार आहे. ज्यामध्ये जर आपण बघितलं तर नगराध्यक्ष पदासाठी सात तर सदस्य पदासाठी तब्बल एकशे त्र्याहत्तर उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. यामध्ये जर आपण बघितलं तर, अ, Congress चे, अ, खासदार बळवंत वानखडे यांचा हा संपूर्ण बालेकिल्ला आहे. दुसरीकडे याच, अ, ठिकाणचे आमदार गजानन लवटे यांचे पुत्र देखील या निवडणुकीच्या रिंगणात आहे. त्यामुळे प्रतिष्ठेची संपूर्ण ही निवडणूक झालेली आहे आणि त्यामुळे कोण बाजी मारणार याकडे लक्ष लागलेलं आहे. दुसरीकडे जर आपण बघितलं तर, अ, अंजनगाव सुर्जी शहरात तब्बल बावन्न, अ, मतदान केंद्रावरही संपूर्ण मतदानाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. प-, प्रत्येक केंद्रावर केंद्रप्रमुख असेल, मतदान कर्मचारी व महिला कर्मचाऱ्यांची देखील नियुक्ती करण्यात आलेली आहे. दुसरीकडे संवेदनशील, अ, शहर म्हणून जे आहे ते अंजनगाव सुर्जीची ओळख आहे. त्याच पार्श्वभूमीवर संवेदनशील मतदान केंद्रावर पोलिसांचा जो आहे तो तगडा बंदोबस्त असणार आहे. शहरभर कडेकोट सुरक्षा, कायदा सुव्यवस्थेसाठी जे आहे ते पोलीस, अ, सज्ज झालेले आहेत. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो या ठिकाणी मतदारांसाठी आवश्यक साहित्य सुविधा देखील उपलब्ध या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. अशा पद्धतीनं मॉक ड्रिल या ठिकाणी केली जात आहे. साधारणतः सकाळचे पावणे सात वाजलेले आहे आणि मतदानाची तयारी जी आहे ती पूर्ण या ठिकाणी केली जात आहे. आपण बघू शकतो, अ, मतदान, अ, प्रतिनिधी या ठिकाणी आहेत, पक्षाचे प्रतिनिधी आहेत, त्यांना संपूर्ण माहिती जी आहे ती ई व्ही एमच्या संदर्भात दिली जात आहे. तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. कर्मचारी देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो या ठिकाणी तयारी जी आहे ती पूर्ण झाली आहे आणि प-, साधारणतः साडेसात वा-, वाजता पहिला मतदार जो आहे तो या मतदान केंद्रावर येऊन आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. इतर ठिकाणचे आपण जर बघितलं तर बाकी ठिकाणी, अ, संपूर्ण ठिकाणची मतदान प्रक्रिया झालेली आहे, परंतु अंजनगाव, अ, सुर्जीच्या, अ, निवडणुकीला जी आहे ती स्थगिती देण्यात आली होती आणि त्यासाठी आज मतदान प्रक्रिया पार पडत आहे. कॅमेरामॅन अनिकेत दहातोंडेसह मी Swapnil Umap, T V nine Marathi, Anjangaon Surji, Amravati.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.